नमस्कार मित्रांनो, टेक टू ऑनलाईन या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, नवीन अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. मित्रांनो, सातव्या वेतन आयोगासंबंधी एक मोठी बातमी आहे. चला तर पा पाहूयात काय आहे बातमी. मोठी बातमी, सातव्या वेतन आयोगाला राज्य मंत्रिमंडळाची मंजुरी, सरकारी कर्मचाऱ्याची चांदी. ही न्यूज आहे मित्रांनो लोकमत न्यूज पेपरची, मुंबई येथून न्यूज आहे. राज्य मंत्रिमंडळाकडून सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वर्षाची भेट देण्यात आली आहे. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग देण्यास राज्य मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे. त्यानुसार एक जानेवारीपासून सातवा वेतन आयोग लागू होणार आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच सरकारने कर्मचाऱ्यांनाही भेट दिल्यानं सरकारी कर्मचाऱ्यांना अच्छे दिन आले आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. सातवा वेतन आयोग लागू करण्यास मंत्रिमंडळाने मंजुरी मिळाल्याने याचा फायदा पंचवीस लाख कर्मचाऱ्यांना होणार आहे. यामध्ये शासकीय, जिल्हा परिषद कर्मचारी, सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी, पोलीस, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्याचा समावेश आहे. केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना एक जानेवारी दोन हजार सोळापासून सातवा वेतन ला आयोग लागू करण्यात आला आहे. तर राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना या काळातील फरकाची रक्कम त्यांच्या पी एफ म्हणजे भविष्य निर्वाह निधी खात्यामध्ये तीन ऐवजी पाच टप्प्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. सातवा वेतन आयोग आयोगाचा पगार फेब्रुवारी महिन्यात मिळणार आहे. सोळा हजार कोटींचा बोजा. सध्या सरकारला कर्मचाऱ्याच्या वेतन आणि पेन्शनपोटी नव्वद हजार कोटी रुपये खर्च येतो. यामध्ये पंधरा टक्के वाढ होणार आहे. ही वाढ वार्षिक सोळा हजार कोटी एवढी असणार आहे. एक जानेवारी सोळापासून पूर्वलक्षी प्रभावाने हा सातवा आयोग लागू होणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारे शासकीय कर्मचाऱ्यासाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे, ते म्हणजे सातवा वेतन आयोग केंद्राप्रमाणेच पूर्वलक्षी प्रभावाने एक जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी लागू करण्याच्या निर्णयावर मंत्रिमंडळाने महाराष्ट्र मंत्रिमंडळाने शिक्कामोर्तब केलेला आहे. मित्रांनो, असेच नवीन अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.